Maharashtrachya rajkarnat पुन्हा एकदा वाद सुरू झाला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. राऊतांनी शिंदेंना Thanyacha Abdullah असा टोमणा मारत त्यांच्या गुवाहाटीतील बंडखोरीवर खोचक टीका केली. याचवेळी उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत संभाव्य युतीबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. वर्धापन दिनाच्या सभेत शिंदेंनीही ठाकरेवर पलटवार केला. चला जाणून घेऊया या राजकीय नाट्याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त गुरुवारी 19 जून 2025 रोजी मुंबईत दोन्ही शिवसेना गटांनी स्वतंत्र मेळावे घेतले. ठाकरे गटाने शनामुकुंद हॉलमध्ये तर शिंदे गटाने वरळी डोममध्ये येथे हा सोहळा साजरा केला. या मेळाव्यांमध्ये दोन्ही गटांमध्ये शाब्दिक चकमक पाहायला मिळाली. विशेषतः संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर सनसनीत टीका करत राजकीय वातावरण तापवलं. राऊतांनी शिंदेंना Thanyacha Abdullah असा टोला लगावला आणि म्हणाले, गुवाहाटीत जाऊन ज्यांनी रेडे कापले ते आता ठाकरे बंधूंच्या युतीवर बोलतात. बेगानी शादी ठाण्याचा अब्दुल्ल्याचं काय काम? हा टोला शिंदेच्या 2022 मधील बंडखोरीला उद्देशून होता, जेव्हा त्यांनी शिवसेनेतून बाहेर पडून भाजपसोबत युती केली होती. राऊत पुढे म्हणाले, शिंदे यांच्या प्रत्येक शब्दाची आमच्याकडे नोंद आहे, जशास तसे उत्तर देऊ. दुसरीकडे शिंदे यांनीही वर्धापन दिनाच्या वरळी डोम मधील सभेत उद्धव ठाकरेंवर जोरदार पलटवार केला. ते म्हणाले, उद्धव ठाकरे सत्तेसाठी काँग्रेससोबत गेले आणि बाळासाहेबांचं हिंदुत्व विसरले. RSS सारख्या देशभक्त संघटनेची तुलना त्यांनी PFI सारख्या दहशतवादी संघटनेसोबत केली. ही त्यांची विचारसरणी आहे का? शिंदेंनी ठाकरेंच्या हिंदुत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत स्वतःच्या गटाला बाळासाहेबांच्या विचारांचा खरा वारसदार असल्याचा दावा केला. आम्ही शिवसैनिक आहोत आणि बाळासाहेबांचे खरे सैनिक आमच्या सोबत आहे, असेही ते म्हणाले. शिंदेंनी पुढे ठाकरेंवर टीका करताना सांगितलं, काही लोक सत्तेसाठी सरड्यासारखे रंग बदलतात, पण जनतेने आम्हाला 2024च्या निवडणुकीत कौल दिला आहे. आमची शिवसेना खरी आहे. त्यांनी उद्धव ठाकरेंच्या काँग्रेससोबतच्या युतीवरही निशाणा साधला आणि म्हटलं, ज्यांना सत्ता हवी होती त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, पण आम्ही कधीही हिंदुत्व आणि मराठी अस्मितेशी तडजोड करणार नाही. या राजकीय कलहादरम्यान उद्धव ठाकरे यांनी शनामुकुंद हॉलमध्ये मेवाड्यात मनसेसोबत युतीबाबत बोलताना म्हटलं, महाराष्ट्राच्या जनतेच्या आणि शिवसैनिकांच्या मनात जे आहे तेच मी करणार. मनसेसोबत युतीचा विचार सुरू आहे. मराठी माणसाचं एकीकरण व्हावं यासाठी मी प्रयत्न करेन. ठाकरेंनी भाजप आणि शिंदे गटावरही हल्लाबोल केला. भाजप आणि शिंदे मराठी पक्षांना एकत्र येऊ देऊ इच्छित नाहीत. त्यांना मराठी माणसाची ताकद दिसू नये असं वाटतं.
असा आरोप त्यांनी केला. येत्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे मनसे युतीच्या चर्चांना आता वेग आला आहे. संजय राऊत यांनी या युतीच्या शक्यतेवर भाष्य केलं. एक भाऊ दुसऱ्या भावाशी हात मिळवत असेल तर शिंदेंना त्याची का आग होते, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. राऊतांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील संभाव्य जवळीकतेची प्रक्रिया सुरू झाल्याचं सूचित केलं. राजकीय विश्लेषकांच्या मते ठाकरे मनसे युती ही BMC निवडणुकीत ठाकरे गटासाठी गेम चेंजर ठरू शकते. मराठी मतांचं विभाजन टाळण्यासाठी ही युती महत्वाची आहे, पण यासाठी दोन्ही पक्षांना अहंकार बाजूला ठेवावा लागेल, असं मत ज्येष्ठ पत्रकारांचं आहे. संजय राऊत यांच्या Thanyacha Abdullah टोमण्याने, शिंदेच्या सभेतील पलटवाराने आणि उद्धव ठाकरेंच्या मनसे युतीच्या विधानाने महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वळण मिळालंय. शिंदे आणि ठाकरे गटातील हा शाब्दिक वाद पुढे कसा ताणला जाणार आणि ठाकरे मनसे युती खरंच प्रत्यक्षात येणार का, हे प्रश्न आता सर्वांच्या मनात आहे. या राजकीय नाट्याचा पुढचा अंक लवकरच समोर येईल. तोपर्यंत तुम्ही काय म्हणता, तुमचं काय मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला काय वाटतं, Thanyacha Abdullah हे वक्तव्य खरंच बरोबर होतं की चुकीचं? तुम्हाला काय वाटतं, मनसे आणि ठाकरे सोबत खरंच येऊ शकणार का? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.